नमस्कार सर्वांना, marathiukhane या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत मोठा आणि लांबलचक असा उखाणा. गावांच्या नावावरून मोठा आणि लांबलचक असा उखाणा. मैत्रिणींनो, उखाणा आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. झुंझुन जाते खिडकीतून पाहते, खिडकीला तीन तारा, अडकित्याला मोती बारा. पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा. काढते पदर घालते वारा, तिकडून आला व्यापारी, त्याने दिली सुपारी. सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला. पाणी आणते रंगाचे, वाडे बांधते भिंगाचे, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात दारे. सात दारांना सात कुलुपे, सात कुलुपांना सात किल्ल्या. उघडून बघते आत, घरात मधघर, मधघरात पलंग. पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर वाटी, वाटीत साखरेचे खडे, लेते मी सौभाग्याचे चुडे. सौभाग्याचे चुडे लेताना केली मी खटपट, बसायला घेतला पाट, पहिल्यांदा पाहिले शिराळा. शिराळ्यात पिकतो चुना, रावांनी दाखवला स्टेशन पुणा. स्टेशन पुण्याची काय सर, रावांनी दाखवले मुंबई शहर. मुंबई शहरात मिळतात मासिके, रावांनी दाखवले नाशिक शहर. नाशिकमध्ये मिळतात फुलांच्या वेण्या, दाखवल्या अजिंठा वेरूळच्या लेण्या. अजिंठा वेरूळच्या लेण्या फिरताना रुपये लागतात 5, दाखवला विरुजेचा कैलास. विरजेचा कैलास फिरताना हरवला किल्ला, देवगडच्या किल्ल्यात धरले उपवास, उपवासाला केली भगर. दाखवले अहमदनगर, अहमदनगरात बांधला हरशी, दाखवली बार्शी, बार्शीत दिली किल्ली, दाखवली दिल्ली, दिल्लीत करते विमान, विमानाने धरला सूर. दाखवले कोल्हापूर, कोल्हापूर शहराला महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिराला सोन्याचा कळस. आणि रावांचं नाव घ्यायला मला बिलकुल नाही आळस, मला बिलकुल नाही आळस. मैत्रिणींनो, आजचा उखाणा आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच असेच नवनवीन उखाणे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.